नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Wonderful Guruji या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात वेरुळ वेरुळ या ठिकाणी असलेल्या लेण्या पाहायला. मित्रांनो, या ठिकाणी एकूण चौतीस लेण्या आहेत. यापैकी बारा बौद्ध लेण्या, सतरा हिंदू आणि पाच जैन अशा विविध प्रकारच्या लेण्या. वेरुळ या ठिकाणी महादेवाचे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर सुद्धा आहे. सातमाळा अजिंठा डोंगररांगेमध्ये वसलेल्या ह्या लेण्या चौबाजूला वसलेल्या आहेत. या लेण्या विशेषतः इसवी सन पाचवे शतक ते सातवे शतक या दरम्यान बांधण्यात आलेल्या आहे. या लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ हा दर्जासुद्धा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी दिवाळीनंतर म्हणजे डिसेंबर ते जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये बऱ्याच पर्यटकांची गर्दी असते. आपण ती पाहत आहात. या ठिकाणी जाण्यासाठी छत्रपती sambhajinagar येथून बस, रिक्षा, स्टार बस उपलब्ध आहेत. शालेय सहली, पर्य परदेशी पर्यटक, अभ्यासक येथे विशेष भेटी देतात व या लेण्या पाहण्यासाठी पन्नास रुपये तिकीट आहे. यामध्ये शालेय सहलीतील विद्यार्थ्यांना विशेष सूट दिलेली आहे. या सर्व लेण्यामध्ये वेरूळमधील कैलास लेणी ही लेणी जगप्रसिद्ध आहे आणि संपूर्ण जगाला पडलेलं एक ते कोडं आहे. इसवी सन सातशे सत्तावन्नमध्ये राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांच्या राजवटीमध्ये ह्या लेण्या कोरलेल्या आहेत. ही लेणी एक युनेस्कोने युनेस्कोचे वारसास्थळ आहे. आधी कळस मग पाया अशी संरचना केलेली आहे या ठिकाणी. म्हणजेच अगोदर कळस बांधलेला आहे आणि नंतर पाया उलटं बांधकाम केलेलं आहे. आता आपण कैलास लेणीमध्ये जेव्हा एंट्री मारतो तेव्हा असं दृश्य आपल्यासमोर दिसते. ही लेणी बनवण्यासाठी लागलेला वेळ जवळपास दीडशे वर्ष असा आहे. वीस रुपयाच्या चलनी नोटेवर हे दृश्य आपल्याला दिसते जे आपण आता पाहत आहोत. हिमालयातील पांढऱ्या शुभ्र बर्फामध्ये कैलास पर्वतावर महादेवाचे वास्तव्य आहे. त्याप्रमाणे जेव्हा हे मंदिर पूर्ण झाले तेव्हा त्याला पांढऱ्या रंगाचा लेप लावण्यात आला. आता हा लेप काळाच्या ओघात निघून गेला आहे, तरीसुद्धा काही ठिकाणी त्याचा अंश आपल्याला दिसतो. इतिहास संशोधक डॉक्टर दुलारी कुरेशी सांगतात, कैलास मंदिर निर्माण करताना एका मोठ्या शिळेला तीन भागामध्ये वरून खालपर्यंत खोदण्यात आलेले आहे. लेणीच्या मध्यभागी जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला एक मोठे शिवलिंग आहे. या शिवलिंगासमोर मोठा महामंडप आहे.
या महामंडपामध्ये सुंदर रेखीव असे कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या आतल्या बाजूस शिवतांडव नृत्य शिल्प आहे. मंदिराच्या शिखरावर पाच सिंह कोरलेले आहेत. संपूर्ण मंदिराची बांधणी एखाद्या रथाप्रमाणे केलेली आहे. हे मंदिर म्हणजे दक्षिण व उत्तर वास्तुस्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. इथे समोरच्या बाजूला पाहिलं तर तुम्हाला गोपूर दिसतात, पाठीमागे बाजूला शिखर दिसतात. तसेच दोन्ही बाजूस दोन हत्ती, दोन ध्वजस्तंभ कोरलेले दिसतात. या ठिकाणी ही शिवलिंगाची मूर्ती आहे, शिवतांडव नृत्य करताना. असं बरंचसं कोरीव काम केलेलं आहे. हत्ती हे पूर्ण आकृती आहेत. आपण हे कोरीव काम पाहत आहोत. बारीक कौशल्यपूर्ण असं काम केलेलं आहे. आता काही हत्ती हे जीर्ण अवस्थेत दिसतात. दोन्ही बाजूला दोन अशा गुफा आहेत आणि हे मध्यभागी मंदिर आहे. जवळपास वीस हजार टन वजनाचा खडक म्हणजे दगड कोरून हे मंदिर बनवलेलं आहे. या उत्खननामध्ये जो उर्वरित दगड आहे त्याचा वापर याच मंदिराच्या निर्माण कार्यासाठी केलेला आहे असे दिसून येते. कारण या परिसरामध्ये एक सुद्धा दगड किंवा खडक अवशेष आपल्याला दिसत नाहीयेत. हा वर मन मुख्य मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. दोन्ही बाजूला सुद्धा असे रस्ते बनवलेले आहेत. आणि वर मंदिरामध्ये जे मंडप आहे त्या मंडपामध्ये थोडा अंधार असल्यामुळे दिसत नाहीये, पण खूप बारीक असं कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी आपण आता महादेवाच्या मंदिरात गर्भात गर्भगृहात प्रवेश करत आहोत. दर्शन घेतल्यानंतर बाहेरचा परिसर पहा कसा आहे. म्हणजे एकंदरीत दोन मजली बांधकाम आहे. वरच्या मजल्यावरून आपल्याला असं दिसते. महादेवाच्या समोरचा नंदी, वरच्या बाजूला सुद्धा जे मंडप आहे त्या मंडपावर सुद्धा बारीक रेखीव असं कोरीव काम केलेलं आहे.
इथे भरपूर पर्यटक पर्यटनासाठी येतात. ध्वजस्तंभ दिसतोय आपल्याला. हे बघा, वीसच्या नोटेवर जे वीस रुपयाची चलनी नोट आहे त्या नोटेवर जे चित्र वापरलेलं आहे ते चित्र म्हणजे हा ध्वजस्तंभ आणि मंदिराच्या या बाजूचा हा भाग आपल्याला क्लिअर दिसतोय. मंदिराच्या गॅलरीमधून हा भाग आपल्याला दिसतोय. असं हे भव्य दिव्य मंदिर बांधकाम करण्यात आलेलं आहे. बाहेर जेव्हा आपण येतो त्या ठिकाणी एक छोटासा तलाव आहे आणि ह्या दुसऱ्या लेण्या पाहण्यासाठी जाण्याचा मार्ग आहे. लेणी क्रमांक एक ते पंधरा ह्या कैलास मंदिराच्या उजव्या बाजूला आहेत आणि सतरा ते चौतीस ह्या डाव्या बाजूला आहेत. हे बघा, पाणी साठवलेलं आहे. हा बाहेरचा परिसर स्वच्छ सुवाच्य आहे. या मंदिर या कैलास लेणीच्या बाहेर अशा प्रकारचा एक माहिती फलक लावलेला आहे. ही माहिती नक्की वाचा, यातून आपल्याला बरीच अशी माहिती मिळेल. मित्रांनो, वेळ मिळाल्यास या लेण्यांना आपण नक्की भेट द्या आणि अशा प्रकारच्या व्हिडिओंना पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.